नमस्कार सर्वांना. झोपण्यापूर्वी हे money Affirmations ऐका आणि तुमच्या जीवनात धन समृद्धी आणि आर्थिक यश आकर्षित करा. हा व्हिडिओ तुमचे सबकॉन्शियस माइंड सक्रिय करेल आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या शक्तीद्वारे तुमच्या आयुष्यात पैशांचा सकारात्मक प्रवाह सुरू करेल. कृपया आरामात झोपा, डोळे हळूहळू बंद करा आणि या शक्तिशाली वेल्थ अफर्मेशन्स तुमच्या मनात उतरू द्या. पहिल्यांदा मन शांत करा. आता हळूहळू दीर्घ श्वास घ्या. नाकातून श्वास आत घ्या आणि तोंडातून हळूहळू श्वास बाहेर सोडा. तुमचे शरीर शांत होत आहे. तुमचे मन हलके होत आहे. तुमच्या डोक्यातील विचार शांत होत आहेत. तुमचे अवचेतन मन आता पूर्णपणे खुले होत आहे आणि सकारात्मक ऊर्जा स्वीकारण्यासाठी तयार होत आहे. आता आपण money Affirmations घेऊयात. आता हे शब्द मनात शांतपणे स्वीकारा. मी पैशासाठी खुले आहे. मी पैशासाठी खुले आहे. पैसा सहजपणे आणि सतत माझ्याकडे येतो. पैसा सहजपणे आणि सतत माझ्याकडे येतो. माझ्या जीवनात धनप्रवाह सुरू झाला आहे. माझ्या जीवनात धनप्रवाह सुरू झाला आहे. मी समृद्धीसाठी तयार आहे. मी समृद्धीसाठी तयार आहे. मी आर्थिकदृष्ट्या मजबूत आणि सुरक्षित आहे. मी आर्थिकदृष्ट्या मजबूत आणि सुरक्षित आहे. माझे उत्पन्न दररोज वाढत आहे. माझे उत्पन्न दररोज वाढत आहे. मी पैशांना आदर देत आहे आणि पैसा मला प्रेम देतो. मी पैशांना आदर देत आहे आणि पैसा मला प्रेम देतो. माझ्या आयुष्यात पैशाची कमतरता नाही. माझ्या आयुष्यात पैशाची कमतरता नाही. मी धन आकर्षित करणारी ऊर्जा आहे. मी धन आकर्षित करणारी ऊर्जा आहे. मी श्रीमंत विचारांची व्यक्ती आहे. मी श्रीमंत विचारांची व्यक्ती आहे. मी संपत्तीचा चुंबक आहे. मी संपत्तीचा चुंबक आहे. पैसा मला सहज आणि आनंदाने मिळतो. पैसा मला सहज आणि आनंदाने मिळतो. मनात हळूहळू रिपीट करा. धन समृद्धी भरभराट. धन समृद्धी भरभराट. पैसा यश स्थिरता. पैसा यश स्थिरता. मी पात्र आहे. मी योग्य आहे.
आता आपण कृतज्ञता व्यक्त करूया. माझ्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक पैशासाठी मी मनापासून आभारी आहे. माझ्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक पैशासाठी मी मनापासून आभारी आहे. आज माझ्याकडे जे काही आहे त्यासाठी मी कृतज्ञ आहे. आज माझ्याकडे जे काही आहे त्यासाठी मी कृतज्ञ आहे. माझ्या जीवनातील प्रत्येक संधीसाठी मी धन्यवाद देत आहे. माझ्या जीवनातील प्रत्येक संधीसाठी मी धन्यवाद देत आहे. विश्व नेहमी मला साथ देते यासाठी मी आभारी आहे. विश्व मला नेहमी साथ देते यासाठी मी आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता शेवटी पूर्णपणे शांत व्हा. तुमचे मन विश्रांती घेत आहे. तुमचे शरीर हलके होत आहे. तुमचे अवचेतन मन आता धन आकर्षित करत आहे. तुमच्या जीवनात समृद्धी आपोआप येत आहे. तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही समृद्ध आहात. तुम्ही शांत आहात. शुभरात्री. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.